Dandi beach Malvan. समोर तिथे सिंधुदुर्ग किल्ला आहे समुद्रात. हां, नमस्कार, आपण आले आहोत दांडी बीचला. दांडी बीच जो आहे मालवणमध्ये फेमस बीच आहे मालवणचा. आणि इथे आपल्याला समोर दिसत आहे किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. समुद्रांच्या लाटांचा आवाज येत आहे. वाळू दाखवली मी तुम्हाला. दांडी बीच, किती छान बोट्स दिसत आहेत समोर. तिकडे दूरवर फिश ऑक्शन सुरू आहे. मी झूम इन करून दाखवतो. तिकडे भरपूर लोक आहेत. हा झूम इन मी सॅमसंग S22 अल्ट्राने करत आहे. 6x zoom, 6 times zoom, 6. आता मी झूम आउट केलेला आहे. इथे काही दुकानं आहेत वॉटर स्पोर्ट्सची वगैरे, आणि काही मला वाटतं काही हां, नारळाची झाडे आहेत. एक्झॅक्टली काय काय दुकान आहेत कळत नाही आहेत, पण आहेत. मागे नारळाची झाडे आहेत. तर हा पहा व्ह्यू दांडी बीचचा, आणि तिकडे प्रसिद्ध सिंधुदुर्ग किल्ला. आणखीन तुम्हाला ह्या साईडला मूव्ह करून दाखवतो. इथे पण आहे समुद्र आणि इथे पण हे पहा अरेबियन सी, अरबी समुद्र. कोकणातली संध्याकाळ, सिंधुदुर्ग जिल्हा, मालवण तालुका, दांडी समुद्र किनारा, दांडी बीच. याआधी तुम्हाला माझ्या एका चॅनलवर, तीनपैकी एका चॅनलवर मालवणच्या रॉक गार्डनचा व्हिडिओ मी दाखवला होता. यावेळेला सुद्धा मी ट्राय करेन रॉक गार्डनला जायला, but I am not sure शेड्यूलमध्ये जमेल की नाही, कारण एडिटिंगचं वगैरे पण भरपूर अपलोडिंगचं काम आहे आपल्या चॅनल्सचं. तर ट्राय करेन मी जमलं तर जायला. खरोखर छान वाटत आहे इकडे आता संध्याकाळी. एक सुंदर संध्याकाळ, कोकणातली सुंदर संध्याकाळ.
खरोखर बरं वाटलं इथे टाईम स्पेंड करून. मी काही पाण्यात तिकडे जात नाही आहे, कारण परत आता ते रेती वगैरे सगळं क्लीन करायला प्रॉब्लेम होईल. सो बहुतेक तर मी जाणार नाही आहे तिथे पाण्याच्या इथे, दुरूनच इथून शूट करत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कदाचित अजून पण काही यापुढे ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. तर आता मी आलेलो आहे फिश ऑक्शन एरिया जिथे होतो तिकडे आलो आहे. मगाशी मी दूरवरून दाखवलेलं झूम आउट करून. सो त्यासमोर इथे बोट्स आहेत, बोटी आहेत, सूर्य आहे समोर जवळ. आता पाण्याच्या इथे छोट्या छोट्या बोटीसुद्धा आहेत पाण्यात, छोट्या छोट्या बोटी. सूर्य आहे समोर. हा घ्या जवळून व्ह्यू समुद्राचा. आणि काही सेकंड्स मी आता काही बोलत नाही, सो that natural sounds तुम्ही ऐकू शकाल समुद्राच्या लाटांचा. इथे बगळे आहेत समुद्रकिनारी. इकडे फ्रेश फिश कॅच जो आहे तो घेऊन इकडे आणला जातो ऑक्शनसाठी. भरपूर लोक आहेत इथे.